नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुनला मात्र तन्वीच्या नावाची मेहंदी नसती काढायची म्हणून तो आपल्या स्वतःच्या हातामध्ये काचेचा ग्लास फोडतो आणि हात जखमी करून घेतो. इकडे मात्र तन्वी आणि अस्मिता मेहंदीवालीची वाट बघत असतात. तेवढ्यात मेहंदीवाली तिथे येते आणि कल्पना म्हणते काळजी करू नका, येईलच ती. आणि आता तिचा आवाज ऐकून सगळेजण तिला म्हणतात काय गं एवढा उशीर का? आणि त्यानंतर मात्र आता अस्मिता म्हणते आणि हे काय हातच हलवत आले, मेहंदीची कोण कुठे आहे? तर मात्र ती मुलगी म्हणते हे काय त्यांच्याकडे आहे. आणि असं म्हटल्यावर सगळेजण मागे वळून बघतात तर तिथे अद्वैत आलेला असतो आणि अद्वैतला बघून मात्र कल्पना आणि अस्मिताला फार आनंद होतो. इकडे मात्र कल्पना त्याचं स्वागत करते. त्यानंतर मात्र लगेचच त्याला प्रश्न विचारतात, पण ही तुझ्याबरोबर कशी तर आणि मेहंदी कशी काय तुझ्याकडे राहिली? तर तेव्हा तो सांगू लागतो, नेमका ह्यांनी मला इथलाच ॲड्रेस विचारला, त्यामुळे मी यांना घेऊन आलो आणि मेहंदीची बॅग माझ्याच गाडीमध्ये राहिली होती, त्यामुळे मी ती घ्यायला गेलो होतो, त्यामुळे थोडा उशीर झाला. आणि इकडे मात्र आता कल्पना तन्वीची ओळख करून देते आणि ही माझी मुलगी अस्मिता, हिला तर तू ओळखतच असशील असं मात्र अद्वैतची ओळख करून देतोय. तर अद्वैत म्हणतो हो, मित्राच्या लग्नासाठी यायचंच होतं, त्यामुळे तुमचं आमंत्रण कसं नाकारणार. दुसरीकडे आता कुसुम सायलीला विचारत असते सगळं काही ठीक होईल ना? तर तेव्हा मात्र तिथे कला येते, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मेहंदीसुद्धा आता लगेचच आपण काढायला घेणार आहोत आणि असं म्हणून ती मेहंदीचे कोन दाखवते. त्यानंतर मात्र आता सायली तिला बघून खूपच आनंदी होते आणि कला पण मात्र आता तिच्या गळ्यात पडते. दोघेही एकमेकींना भेटून खूप आनंदी होतात. त्यानंतर ती कुसुमलाही कुसुमताई कशी आहे विचारते. तर कुसुम तिला विचारते तू देणार ना गं हिची साथ? तेव्हा कला म्हणते का नाही देणार, मी तिची साथ नक्की देणार. आणि आता तेवढ्यात कुसुम म्हणते तू बस, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आणि इकडे मात्र आता कला सायलीला सांगू लागते की तू आईला सगळी तुझी स्टोरी सांगितली ना कुसुमताई, त्यामुळे मात्र आता मला आईने सांगितली, मग मी सायलीच्या मदतीला येणार कशी नाही? आणि त्यात सायलीचा फोन आला म्हटल्यावर मला यायलाच हवं. इकडे मात्र कला तिला म्हणू लागते जसं आपलं ठरलं होतं तसंच झालं. अद्वैतला मी त्या तन्वीची मेहंदी बदलायला लावलेली आहे, त्यामध्ये आपण शेण टाकलेलं आहे आणि त्यामुळे काळजी घेऊ नको, तिच्या हातावर काही मेहंदी रंगणार नाही. आणि आता तुझ्या हातावर मात्र अर्जुनच्या नावाची मेहंदी रंगणार आहे. आणि हा प्लॅन करायला अद्वैत आणि कला खमके आहे असं म्हणून आता दोघीजणी ठरलं तर मग म्हणतात आणि खूपच आनंदी होतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कला मात्र आता सायलीच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात करते आणि मेहंदीमध्ये मात्र ती अर्जुनचं नावही लिहिते. इकडे मात्र सायलीही खूप खुश असते आणि कलासुद्धा तिच्या प्लॅनमध्ये सामील होते. दुसरीकडे मात्र अद्वैत आता अर्जुनला भेटायला गेलेला असतो, त्यामुळे तो सगळं काही विचारतो. तेव्हा अर्जुन म्हणतो माझ्या मनातील सायलीची जागा कोणीही घेऊ शकत नाही. तेव्हा मात्र आता अद्वैत त्याला समजावतो तू काळजी करू नको, तुमच्या दोघांचं प्रेम खरं आहे ना, तर ही तन्वी तुम्हाला काही करू शकत नाही, तुमच्या प्रेमामध्ये आडवी येऊ शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.